कासवांच्या प्रजातीचा अभ्यास करण्यासाठी सॅटेलाइट टॅगिंग केलेल्या चार ऑलिव्ह रिडले कासवांपैकी दोन सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनाऱ्यावर पोहोचली आहेत. रेवा आणि वनश्री अशी नावे दिलेली कासवे सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनाऱ्यापासून जवळच स्थिरावलेली आहेत. रेवा दीवच्या किनाऱ्यावरून गुजरातच्या पाण्यात गेली होती, पण नंतर ती दक्षिणेकडे वळली आणि पुन्हा महाराष्ट्रात परतली आहे. सध्या ती सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनाऱ्यावर सापडली असून कर्नाटकच्या दिशेने सरकत आहे. तर वनश्री सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीवर स्थिरावली आहे. ही कासवे गेल्या आठवड्याभरात फारशी हलली नाहीत. कोकण किनारपट्टीवर अनेक ठिकाणी ऑलिव्ह रिडले जातीची कासवे अंडी घालण्यासाठी येतात. गेल्या काही वर्षात त्याचे प्रमाण वाढले आहे. पावसाळ्यामध्ये खाद्य मिळणाऱ्या भागात ही कासवं विशिष्ट प्रदेशात वास्तव्य करून राहतात असा अंदाज बांधला जात आहे. त्यामुळे पावसाळ्यातील 3 महिन्यातील त्यांचा प्रवास पाहणे रंजक ठरणार आहे. ही कासवे गेल्या आठवड्याभरात फारशी हलली नाहीत. पावसाळा सुरू होण्याचे संकेत मिळाल्यानंतर समुद्रातील प्रवाह बदलू लागला. त्या प्रवाहाबरोबर कासवांचा प्रवासही एकाच दिशेने होतो असा अंदाज अभ्यासकांकडून बांधला जात आहे. त्यामुळे मागील आठवड्यात कासवा आहेत त्याच भागात स्थिर राहिलेली आहेत. सध्या तरी पाऊस जाईपर्यंत ती याच भागात राहण्याची शक्यता आहे.